लग्नाची बेडी या मालिकेच्या तीन फेब्रुवारीच्या भागामध्ये राघव सांगत असतो, आता तू सिंधू विशाल करमरकर होणार. खूप त्रास होतोय मला ह्याचा. म्हणजे विशाल चांगला आहे, तू आणि सावी कसं म्हणता की तू खुश तर मी डबल खुश, तसंच तुझ्या खुशीत मी डबल खुश असतो तर बरं झालं असतं, पण मला खूप त्रास होतोय. पण मी तुला एक प्रश्न विचारू का सिंधू? खरं सांगू तर लग्नानंतर तुला तुला माझी आठवण येईल ना? असं म्हणत आता मात्र राघव खूप भावूक झालेला असतो. सिंधूला या प्रश्नाचं काय उत्तर द्यावं हेच कळत नसतं. राघव म्हणतो, लग्नानंतर एकदा तरी माझी आठवण काढशील ना? बाकी कोणत्या नात्याने नाही तर फ्रेंड म्हणून तरी, फ्रेंड म्हणून तरी तुला माझी आठवण येईल ना? बाकी कोणतं आपल्यामध्ये नातं नसलं तरी आपल्यामध्ये मैत्रीचं नातं सिंधू असू शकतं ना? असं म्हणत राघव सिंधूच्या जवळ येतो, तिच्या गालावरून हात फिरवतो. थोड्याच वेळात तो हात मागे घेतो आणि म्हणतो, नाही, हा अधिकार आता मला नाही आहे, पण आपल्यामधलं मैत्रीचं नातं आपण असंच ठेवूया का? सिंधू विचार करते, राघव आपण तो टप्पा कधीच पार केलाय. लग्न झालं तेव्हा आपण अनोळखी होतो, त्यानंतर आपण नवरा बायको नाही तर एकमेकांचे मित्र बनलो, त्यानंतर आपण नवरा बायको या नात्याने पण एकत्र आलो. मैत्रीच्या टप्प्यानंतर नवरा बायकोच्या नात्याच्या पण आपण पलीकडे गेलोय. आता आपण एका वेगळ्याच टप्प्यावरती आलो आहोत. राघव म्हणतो, बोल ना सिंधू, आपल्यामध्ये मैत्रीचं नातं असेल ना? लग्नानंतर तुला एक मित्र म्हणून तरी माझी आठवण येईल ना? यावरती सिंधू सांगते, आपल्यामध्ये नातं असणार आहे ते म्हणजे आपण सावीचे आईबाबा आहोत. सावीचे आईबाबा आहोत हेच आपल्या नात दोघांच्यामधलं महत्त्वाचं नातं आहे. राघव म्हणतो, सिंधू आजची रात्र मी इथे राहू का? यावरती आता मात्र सिंधू काहीच बोलत नाही. त्यावरती राघव म्हणतो, बोल ना सिंधू, फ्रेंड आपण दोघं फ्रेंड म्हणून राहू शकतो का? आणि आजची रात्र मी इथे थांबू का? सिंधू काही बोलत नाही म्हटल्यावरती राघव म्हणतो, नाही, मला निघायला पाहिजे, मला माहिती आहे की हा माझा अधिकार नाही आहे. असं म्हणत राघव जायला निघतो, पण तो म्हणतो, परत एकदा थांबतो आणि म्हणतो, सिंधू तुझं लग्न ठरलेलं आहे, विशाल माझ्यापेक्षा खूप चांगला आहे, त्याला तुझ्याबद्दल खूप काळजी, आपुलकी, माया, प्रेम आहे, त्यामुळे मला असं वाटते तो तुला सुखात ठेवेल. असं म्हणत राघव निघतो. निघताना तो धडपडतो. सिंधू त्याला सावरते, त्याचा हात धरते. राघव तिच्या हातातून आपला हात अलगदपणे काढून घेतो आणि तडक बाहेर पडतो. जायला पाहिजे, मला जायला पाहिजे, माझ्या मर्यादा मला कळल्या पाहिजेत, असं म्हणत राघव बाहेर जातो. राघव गेल्यावरती सिंधूला खूप वाईट वाटतं. सिंधू हमसून हमसून रडायला लागते, तिच्याकडे पर्याय नसतो. इकडे राणी राघवची वाट पाहत असते. ती राघव कुठे गेलाय फोन करत असते. तितक्यात राघव येतो. राघवला आलेलं पाहून राणी म्हणते, काय हे, कुठे होतास आणि दारू पिऊन आलास? यावरती राघव म्हणतो, श्श, बोलू नकोस काही, आईने ऐकलं तर गडबड होईल, मी न सिंधूकडे गेलो होतो. त्यावरती आता राणी म्हणते, तू दारू पिऊन सिंधूकडे गेला होतास? राघव म्हणतो, हो, उद्या तिचं लग्न होईल ना थोड्या दिवसात, त्यामुळे तिला विश करण्यासाठी गेलो होतो, तिला कॉंग्रॅच्युलेशन्स करण्यासाठी गेलो होतो. लग्नानंतर ती मला भेटेल नाही भेटेल मला काही माहीत नाही आहे, यासाठी तिला आता विश करण्यासाठी मी गेलो होतो. असं म्हणत इकडे आता मधुला आपण सिंधूकडे गेल्याचं राघव सांगतो. त्यावरती मधू म्हणते हे चुकीचं आहे, दारू पिऊन तिच्याकडे जाणं हे चुकीचं आहे. राघव म्हणतो यापुढे दोन्ही गोष्टी होणार नाहीत, दारू पण पिणं होणार नाही आणि सिंधूकडे जाणंसुद्धा होणार नाही. का माहिती आहे? कारण यापुढे सिंधूचं लग्न झाल्यावरती ती खूप आनंदात असणार आहे, कारण तिला माझ्यापेक्षा खूप चांगला नवरा मिळाला आहे, त्यामुळे ती आनंदात असेल, मग मी का दारू पिऊ, तिला विशाल खूप चांगलं ठेवेल. असं म्हणत आता मात्र राघव वेड्यासारखं बडबडत असतो. राघव सांगतो खरं तर माझीच चूक झाली, त्याच वेळेला मी सिंधूला थांबवायला हवं होतं. जेव्हा ती हे घर सोडून चालली होती तेव्हा तिला न थांबवून मी खूप मोठी चूक केली. तेव्हाच तिला थांबवलं असतं, माझं तिच्यावरचं प्रेम सांगितलं असतं तर मात्र आज माझ्यावरती ही वेळ आली नसती. माझ्यावरती आलेल्या वेळेला मीच जबाबदार आहे. असं म्हणत आता राघव आपण सिंधूच्या प्रेमाची कदर केली नाही असंच आता बडबड बडबड करत असतो. राणी हे सगळं ऐकत असते आणि तिला कळतं की आपण खरं तर या सगळ्याच्या मध्ये येऊन खूप मोठी चूक केली, पण आता आता मला ही चूक सुधारायला पाहिजे. राघव, एकदा का सिंधूचं लग्न झालं ना की ती तिच्या आयुष्यामध्ये खुश राहील, मग तू तुझ्या आयुष्यामध्ये खुश, मी माझ्या आयुष्यात खुश, असाच ती अजूनही विचार करत असते. अजूनही तिला वाटत असतं की सिंधूचं लग्न झाल्यावरती राघव आणि मी आनंदामध्ये राहू शकतो, पण तिला माहीत नसतं की या सगळ्यामध्ये नियती काहीतरी एक वेगळाच खेळ खेळणार असते. तिला वाटत असतं की मी सगळं काही ठीक करेन, पण नियतीचा खेळ तिला अजूनही कळलेलाच नसतो. इकडे डोळे पुसत दुसऱ्या दिवशीची वाट पाहत मधू झोपी जाते. मग दुसऱ्या दिवशी आता मात्र रुक्मिणी सांगत असते खरंच म्हणजे लग्नाची खूप सारी तयारी करायची आहे, तर आपल्याला लवकरात लवकर तयारी करायला घेतलं पाहिजे, कारण ना साखरपुडा आहे, खूप साऱ्या तयाऱ्या आहेत, या सगळ्यामध्ये आपण राणीची मदत केली पाहिजे. यावरती राजश्री म्हणते वहिनी तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल, आपण ना आपण सगळ्यांनी मिळून कार करूया म्हणजे सगळं ठीक होईल. असं म्हटल्यावरती रत्नाकर म्हणतो हो वहिनी तू काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. असं म्हणत सगळेजण रुक्मिणीच्या होला हो करत असतानाच अन्वीमध्येच तोंड घालते आणि म्हणते मला हे काही पटत नाहीये, ती एकदा फक्त त्याच्यासोबत डेटवरती गेली तर तुम्ही सगळ्यांनी हे ठरवूनच टाकलत का की तिला तो विशाल आवडतोय म्हणून, जरा तरी चौकशी करा. यावरती रुक्मिणी चिडते आणि म्हणते तू या सगळ्यामध्ये न पडलीस ना तरच मला वाटतं बरी आहे, या सगळ्यामध्ये पडून तू उगाचच गोंधळ करू नकोस, आमचं आमचं ठरलेलं आहे. त्यावरती मधू सांगते हो मामी, विशालची आई आता त्यांच्या एका जोहरीला घेऊन सिंधूसाठी दागिने दाखवायला पण येणार आहे, ते येतच असतील. असं म्हणत असतानाच आता इकडे विशालची आई विशाल हे त्यांच्या जोहरीसोबत येतात आणि खूप सारे दागिने आणलेले असतात. मधू म्हणते मी आत्ताच्या आत्ता सिंधूला बोलवून आणते. मग मधू सिंधूला बोलवण्यासाठी निघते. त्यावेळेला सिंधू ऑलरेडी आलेली असते. मधू म्हणते वा सिंधू छान दिसतेस तू, ड्रेस छान दिसतोय, काल मला समजलं राघव तुझ्याकडे आला होता. यावरती आता मात्र सिंधू म्हणते मी राघवसाठी औषध आणले, त्यांना ॲसिडिटी झाली ना. यावरती राणी सांगते हे बघ त्या सगळ्याचा तुला विचार करायची गरजच नाहीये, कारण या सगळ्यामध्ये मी त्याची बायको समर्थ आहे ना हा विचार करायला, त्यामुळे तू तो विचार करू नकोस, त्याची बायको त्याची काळजी घेईल, दे ती औषधं मी देईन आणि लवकरात लवकर लग्न कर, माझ्या आयुष्यातून दूर जा.
असं म्हणत आता ती औषधं सिंधूकडून हिसकावून घेते. मग सिंधू आता विशालच्या आईच्या इथे येते. विशालची आई म्हणते बस इथे, हे बघ आम्ही तर तुझ्यासाठी दागिने सिलेक्ट केलेत, म्हणजे मी नाही विशालनेच हे सारे दागिने सिलेक्ट केलेत आणि खूप सारे दागिन्यांचे बॉक्स आता ती तिच्या जोहरीला काढायला सांगते. तिचा आता जोहरी ते सगळे दागिन्यांचे बॉक्स काढतो आणि आता सिंधू सांगते इतके सारे दागिन्यांची काही गरज नाही. त्यावेळेला ती आई सांगते हे बघ यातला एखाद दुसरी डिझाईन जर तुला आवडली नसेल तर आपण ती रिजेक्ट करून दुसरी करून घेऊ शकतो, तू जरा बघून घे बरं. असं म्हणत आता मात्र ते जोहरी आता सगळे डिझाईन दाखवतात. खूप सारे दागिने असतात, म्हणजे आता इतके दागिने रत्नपारख्यांच्या घरीसुद्धा सिंधूकडे नसतात तेवढे दागिने आता विशालच्या आईने आणलेले असतात. राघव हे सगळं पाहत असतो आणि त्याला खूप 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 त्रास होत असतो. तो विचार करत असतो मी सिंधूला कधीच इतकं सुख देऊ शकलो नव्हतो का, असा विचार करत असताना विशालचं काहीतरी वेगळं चालू असतं. रत्नाकर म्हणतो काय चाललंय तुमचं, म्हणजे या सगळ्यामध्ये तुमची गडबड चालू दिसते काहीतरी. यावरती आता मात्र विशाल सांगतो नाही म्हणजे आता लग्न आहे ना, हे लग्न त्यानंतर परत पूजा मग हनीमून या सगळ्यामध्ये मला असं वाटतंय की मला वेळ काढावा लागेल म्हणून जरा प्लॅनिंग करतोय. रत्नाकर म्हणतो बरोबर आहे, या सगळ्यामध्ये प्लॅनिंग करणं तर आवश्यकच आहे. असं म्हणत रत्नाकर सुद्धा आता त्याला होला हो करतो. इकडे सिंधूला आता मात्र दागिने घालून त्याची आई दाखवत असते. रत्नाकर म्हणतो खरंच नियोजन करायला पाहिजे, मी सुद्धा सकाळी उठलो ना की पहिलं नियोजन करतो की मला काय काय करायचं आहे ते. अशा गप्पा टप्पा चालू असतात. मधू विचार करते लवकरात लवकर ही इथून निघून जाईल तर बरी, आणि ती राघवच्या बाजूला येऊन उभी राहते आणि म्हणते राघव बघितलंस का सिंधूसाठी किती सारे दागिने आलेले आहेत. यावरती राघव काहीच बोलत नाही. मग मात्र मधू सांगते हे बघ मी ना मी हे औषध आणलेलं आहे, तुला ॲसिडिटी झाले ना. राघव म्हणतो कोणी सिंधूने दिलं का? यावरती राणी सांगते नाही सिंधू का देईल, मी आणले तुला हे औषध. असं म्हणत ती आता खोटंच सांगते आणि राघवला औषध देते. राघवला खूप वाईट वाटत असतं. सिंधूचे हे लग्नाचं सगळे विधी राघव बघूच शकत नसतो, राघवला हे सहनच होत नसतं आणि सिंधूला पण खूप त्रास होत असतो. हे लग्न होऊ नये अशी दोघांची जरी इच्छा असली तरी नियतीने घडवून आणलेल्या या सगळ्या प्रकारामध्ये दोघंजण उदासपणे सहभाग घेत असतात. पण मात्र शेवटचा वार नियती तसाच करणार असते. नियती शेवटचा वार करत आता मात्र राघवला आणि सिंधूला न्याय मिळवून देणार असते. त्याच वेळेला इकडे आता गुरुजी येतात. गुरुजींना रुक्मिणी म्हणते लवकरात लवकरचा मुहूर्त काढा सिंधू आणि राघवच्या लग्नाचा. यावरती गुरुजी सांगतात अहो सिंधू आणि राघव या लग्नाचा मुहूर्त म्हणजे सिंधू आणि विशाल यांची तर पत्रिका जुळतच नाहीये, सिंधू आणि विशालचं लग्न कसं होणार, कारण दोघांच्याही पत्रिका बिलकुल जुळत नाहीये. असं म्हणत आता मात्र गुरुजी खूप मोठा स्फोट करतात. यावरती रुक्मिणी म्हणते असं कसं, पत्रिका तर जुळायलाच पाहिजेत. गुरुजी म्हणतात शक्यच नाहीये पत्रिका जुळणं, सिंधूच्या पत्रिकेमध्ये लग्नयोग दुसरा नाहीये, सिंधूच्या पत्रिकेमध्ये एकच लग्न आहे. यावरती रुक्मिणी म्हणते असं नाही, लग्नाची डेट पण काढायची आहे. यावरती गुरुजी म्हणतात हे शक्य नाहीये, कारण सिंधू आणि विशाल यांचं लग्न होणं शक्य नाही, या सगळ्यामध्ये सिंधूच्या जीवाला धोका आहे. असं म्हणत गुरुजी ते लग्न मोडतात. पण इकडे तोपर्यंत सिंधू किचनमध्ये काम करत असते. त्याच वेळेला किचनमध्ये आता मात्र वरून एक चाकू पडतो, सिंधूच्या हाताला लागतं आणि त्याच वेळेला सिंधू राघव असा आवाज देते. सिंधूच्या डोक्यामध्ये लगेच राघवचा विचार येतो. आता मात्र हे लग्न गुरुजींच्या सांगण्यावरून मोडणार तर आहे, पण विशालचं खरं रूप म्हणजे विशालचं एका बाईसोबत असलेलं अफेअर अन्वी आणि राघव यांच्या समोर आल्यामुळे राघव स्वतःहून हे लग्न मोडणार आणि आता सिंधू आणि राघव पुन्हा कसे एकत्र येणार पाहणं फारच रंजक ठरणार.